हॅलो एव्हरीवन, मी रोहिणी, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्या ब्लाऊजची निवड चुकली तर तुम्ही आहात त्यापेक्षा आणखीनच जाड दिसू शकता, राईट? जाडपणा हाईड करण्यासाठी आपण ब्लाऊजची निवड ही कशी करायला हवी याबद्दलच ब्लाउजेसच्या काही टिप्स आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये टीप नंबर 1, ब्लाऊजचा नेक म्हणजेच ब्लाऊजचा गळा, राईट? तर ब्लाऊजचा डीप नेक, ब्लाऊजचा मोठा गळा हा सगळ्यांनाच शोभून दिसेल असं नाही. त्यामुळे ब्लाउजेस हे स्टिच करून घेताना ब्लाऊजचा गळा हा विचारपूर्वकच स्टिच करून घ्यायला हवा. ब्लाउजेस स्टिच करून घेताना V shape neck, boat neck किंवा असे बॅक साईडने बंद गळा असे जर तुम्ही स्टिच करून घेतले तर त्यामध्ये तुमचा लुक हा नक्की स्लिम दिसेल. आता V shape neck, U neck हे कसे स्टिच करून घ्यायचे? व्ही नेक किंवा यू नेक याने काय होतं की आपण जेव्हा व्ही नेक हा स्टिच करून घेतो तेव्हा आपल्या मानेच्या तिथले जे कॉलर बोन्स असतात ते व्हिजिबल होतात आणि त्यामुळे आपली मान ही ॲटोमॅटिकच उंच दिसते आणि तिथे एक आपला एक स्लिम असल्यासारखा इल्युजन क्रिएट होते आणि त्यामुळे आपण अशा नेकमध्ये स्लिम आणि उंच दिसतो. त्याचबरोबर बोट नेक, तर बोट नेकमध्येही भरपूर साऱ्या टाइप्स असतात. तर तुम्हाला साडीमध्ये स्लिम दिसायचं असेल, तुम्ही हेवी वेटच्या असाल तर तुम्ही काय करू शकता, बोट नेक हा अगदी गळ्याला चिकटून अजिबात स्टिच करून घेऊ नका. होतं की आपण ऑलरेडी प्लस साईज असतो, हेवी वेटच्या असतो आणि तेव्हा आपल्या मानेची उंची ही कमी असते, राईट? आणि आपण जर बोट नेक हा अगदी गळ्याला चिकटून स्टिच करून घेतला तर काय होईल, त्यामध्ये आपला लुक हा आणखीनच जाड दिसतो. तर तुम्ही बोट नेक ही स्टिच करून घेताना काय करा, तुमचा जो ब्लाऊजचा बोट नेक आहे तो थोडासा पसरत ठेवा. पसरत ठेवल्याने त्यामध्ये आपला लुक हा स्लिम आणि बारीक दिसेल. जर पियर शेप बॉडी असेल तर तुम्हाला फ्रंट साइडने असा चौकोनी गळा हा शोभून दिसेल, त्यामध्ये तुमचा लुक हा खूपच सुंदर दिसेल. कधीतरी अशा पद्धतीचा ब्लाऊज देखील तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर नंबर 2 आहे ब्लाऊजच्या स्लीव्ज. यस, ब्लाऊजची स्लीव्ज आणि ब्लाऊजच्या डिझाईन यावरतीही आपण जाड दिसतो की बारीक दिसतो हे डिपेंड असतं. त्यामुळे ब्लाऊजच्या स्लीव्ज आणि ब्लाऊजच्या स्लीव्जची डिझाईन हेही आपल्याला काळजीपूर्वकच स्टिच करून घ्यायला हवं. आता फुल स्लीव्ज मध्येही अनेक जणी ह्या स्लिम दिसतात. आता त्याचबरोबर एल्बो 3/4 स्लीव्जनेही आपल्या आर्म्सला एक छान असा शेप मिळतो, त्यामध्ये आपले आर्म्स हे जास्त फुगीर दिसत नाही. जर तुमचे आर्म्स हे जाड असतील, तुम्ही हेवी वेटच्या असाल तर शक्यतो मेगा स्लीव्ज, शॉर्ट स्लीव्ज घालणे हे तुम्ही अवॉइड करा.
त्यामध्ये काय होतं की आपण जाड असतो आणि मेगा स्लीव्ज किंवा शॉर्ट स्लीव्हचे ब्लाउजेस जर आपण स्टिच करून घेतले तर त्यामध्ये तिथल्या भागाचं आपलं फॅट हे विजिबल होतं आणि त्यामध्ये आपण आणखीनच जाड दिसतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही जेव्हा ब्लाऊज स्टिच कराल तेव्हा काय करा, तुमचा ब्लाऊज हा फुल स्लीव्हजमध्ये किंवा 3/4 किंवा एल्बोमध्ये स्टिच करून घ्या. त्यामध्ये तुमचा लुक हा नक्कीच स्लिम दिसेल. त्यानंतर नंबर 3 आहे ब्लाउजेसचे मटेरियल हे कसे असावे. तर कधी कधी काय होतं, काही जे मटेरियल असतात ते खूपच जास्त फुगीर असतात आणि तो ब्लाऊजचा कपडा हा जास्त फुगीर असल्यामुळे जर त्या फॅब्रिकमध्ये किंवा त्या मटेरियलमध्ये ब्लाऊज हा स्टिच करून घेतला त्यामध्ये आपण आणखीनच जाड दिसतो. त्यामुळे शक्यतो ब्लाउज स्टिच करताना असे फुगीर मटेरियल हे वापरू नका. साठी नेहमी सिल्क, शिफॉन, जॉर्जेट अशा प्रकारचे मटेरियल हे यूज करावे. ब्लाऊजसाठी तुम्ही असा चमकदार मटेरियल यूज केलं तर तुमचा लुक हा नक्की स्लिम दिसेल. वेल्वेट, ब्रोकेट अशा प्रकारचे जे फॅब्रिक आहेत, मटेरियल आहेत ते शक्यतो अवॉइड करा. त्याने काय होतं की आपण आणखीनच जाड दिसतं. हेच तुम्ही लक्षात ठेवा, तुमचा ब्लाऊज हा नेहमीच परफेक्ट फिटिंग मध्येच असायला हवा. जास्त लूजही नको आणि जास्त टाईटही नको. त्यावरतीही आपण कसे दिसतो किंवा आपला लुक हा डिपेंड असतो. त्यामुळे ब्लाऊज हा परफेक्ट फिटिंग मध्ये स्टिच करून घ्या. त्यानंतर तुम्ही जर हेवी वेटचे असाल, तुमचे दंड हे मोठे असतील आणि तुम्हाला जर साडीमध्ये स्लिम दिसायचं असेल तर तुम्ही शक्यतो साडी आणि ब्लाऊज हा एकाच कलरचा असायला हवा. काय होतं की एकाच कलरचा असल्यामुळे आपलं तिथे आपण जास्त जाड असल्यासारखं दिसून येत नाही. आपल्याला जेव्हा टॉप टू बॉटम बघितलं जातं तेव्हा आपला तिथे एक स्लिम लुक दिसून येतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो काय करा की ब्लाऊज आणि साडी हे एकाच कलरचं ट्राय करा. जर तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचं स्टिच करून घेतलं आणि तुम्ही हेवी वेटच्या असाल तर तुम्ही जो कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज हा स्टिच करून घेतला आहे तो भाग तुमचा हायलाइट होतो आणि तो भाग हायलाइट झाल्यामुळे आपण तिथे आणखीनच जाड दिसतो. त्यामुळे शक्यतो तुम्ही डार्क कलरच्या साड्या ह्या ट्राय करा आणि साडीमध्ये जो रनिंग ब्लाऊज पीस असेल तो स्टिच करून घ्या. त्यामध्ये तुमचा लुक हा खूपच सुंदर आणि स्लिम दिसण्यासाठी मदत होईल. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी काही थोडक्यात तुमच्यासोबत टिप्स शेअर केल्या आहे. तर तुम्हीही ब्लाऊज स्टिच करून घेणार असाल तर ह्या टिप्स नक्की फॉलो करा. याने तुमचा लुक हा साडीमध्ये स्लिम दिसण्यासाठी नक्कीच मदत होईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला? आजचा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तिथे जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचे नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you everyone.